किमान वेतनासाठी शेकाप आक्रमक. अलिबाग येथील rcf कंपनीत कंत्राटी कामगारांना किमान वेतन देऊन त्यांच्याकडून काम करून घेतले जाते. या विरोधात शेकाप कार्यकर्ते आक्रमक झाले असून याबाबत शेकाप तालुका चिटणीस सुरेश घरत यांच्याकडून rcf प्रशासनाला निवेदन देण्यात आले. अलिबाग थळ येथील युरिया खत निर्मिती करणाऱ्या rcf कंपनीत तालुक्यातील अनेक तरुणांची कंत्राटी पद्धतीने कामगार म्हणून भरती करण्यात आली. तुटपुंज्या वेतनावर या कामगारांना राबवले जाते. ठेका बदलल्यावर जुन्या कंत्राटी कामगारांना काढून नवीन कामगार घेतले जात आहेत. यामुळे कार्यरत असलेल्या कामगारांवर मोठे आर्थिक संकट उभे राहत आहे. ठेकेदाराचा मनमानी कारभार पूर्णपणे चुकीचा आहे. कंपनी प्रशासनासह ठेकेदारांच्या या कारभाराबाबत शेकाप तालुका चिटणीस सुरेश घरत यांनी आवाज उठवला आहे. कामगारांना किमान वेतन देण्यात यावे. कंत्राटदार बदलल्यावर जुन्या कामगारांना काढण्याची पद्धत चुकीची असल्याचे सुरेश घरत यांनी निवेदनाद्वारे दाखवून दिले. योग्य ती कार्यवाही करून कंत्राटी कामगारांना न्याय द्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन पुकारले जाईल, असा इशारा सुरेश घरत यांनी निवेदनाद्वारे दिला आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल के व्ही न्यूज आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.